बघा, चिली कंट्रीमधला ग्रीनवाला ॲपल बघताय तुम्ही. हा खायला कसं असतोय? गोड लागतोय का? गोड.
खायला गोड लागतो.
आणि ही कशी देते पेटी याची? पेटी
माझी पेटी 1500 रुपये.
1500 रुपये पेटी. किती केजी?
20 केजी आहे.
20 किलो. बघा इथे ॲव्होकॅडो बघताय. हा जो तुम्हाला ब्लॅक कलर दिसतोय ना, असं म्हणजे खराब झालेला नाही, तसंच आहे हा कलर याचा. आणि साईज पण खूप छान आहे बघा. हा बघा साईज बघा किती मस्तपैकी आहे, छान साईज आहे. 2 ते 3 दिवसामध्ये रेडी होतील ना खायला? 2 ते 3 दिवसामध्ये रेडी होतील खायला. चेरीचा दाणा बघा, एक नंबर साईज आहे. चायना द्राक्ष बघताय तुम्ही, ग्रेप्स. अरे बापरे, प्लॅस्टिकची वाटतं अशी बाहेरून बघून, पण रिअल आहे ना. साईज बघा मस्त. अरे बापरे, एक नंबर साईज. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण आलो आहोत APMC Vashi मार्केटमध्ये, APMC fruits मार्केटमध्ये. आता तुम्ही लास्टवाला जो ब्लॉग बघितला ना, APMC मसाला मार्केटमधला बघितला, तिथे आपल्याला ड्रायफ्रुट्स मिळतात. तर आता आपण ज्या मार्केटमध्ये आलो आहोत ना, बॅग विसरलो रिक्षामध्ये. तर आता ज्या आपण मार्केटमध्ये आलोत ना, त्या मार्केटचं नाव आहे APMC fruits market. इथे ना फ्रूट्स आहेत ना, हे होलसेलमध्ये पण मिळतात, रिटेलमध्ये पण मिळतात. तर मी खूप वेळा व्हिडिओ बनवले. तर पटकन पहिले आधी पिशवी काढतोय, बॅग. तर पिशवी मी घेतली. जे काही आपण आता मार्केटमधनं फ्रूट्स घेणार ते याच्यामध्ये ठेवणार. तर जेव्हा पण मी या मार्केटमध्ये येतो ना, व्हिडिओ मी बनवतोच. आणि स्पेशल मी या मार्केटमध्ये ना आपले एक्झॉटिक फ्रुट्स म्हणजे बाहेर कंट्रीमधले जे फ्रुट्स असतो ना त्याच्यासाठी येतो, कारण सानूला खूप आवडतात, मलाही आणि स्नेहाला पण. आम्हाला तिघांनाही बाहेरच्या कंट्रीमधले जे फ्रुट्स आहेत ना ते खूप आवडतात खायला. जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हालाही या फ्रुट्स मार्केटमध्ये यायचं असेल ना, तर तुम्हाला स्टेशन कोणकोणते आहेत तर बघा, वाशी रेल्वे स्टेशन आहे, तुर्भे रेल्वे स्टेशन आहे, कोपर खैरणे रेल्वे स्टेशन आहे, आणखीन म्हणजे असे 4-5 रेल्वे स्टेशन आहेत का तिथे तुम्ही आलेत ना, रिक्षावाल्याला फक्त एवढंच बोलायचं का APMC fruits मार्केटमध्ये जायचं आहे, तुम्हाला डायरेक्टली APMC fruits मार्केटमध्ये घेऊन येईल. तर तुम्हाला APMC fruits market बोलायचं आहे हे लक्षात ठेवा. तर आता मार्केटमध्ये आपण पोहोचलो होते बघा. तर चला आता आतमध्ये जाऊया आणि मस्तपैकी एक्सप्लोर करूया आणि जे जे आपल्याला फ्रूट्स हवेत ते सर्व आपण फ्रूट्स घेऊया आणि जाऊया घरी. तर आता आपण आतमध्ये एंटर करतोय. हे बघा, असे बाहेरून घेतात, आतमधून घेतात आणि बाहेर विकायला बसतात.
हे बघा ठेलेवाला आलाय अननस घेऊन. आता हा काय करणार, बाहेर जाणार आणि विकणार. हा पपईवाला आहे इथे. हा बघा, हे बघा इथे पेर बघताय तुम्ही. का पेर कसे आहेत?
पूरा पेटी मिलेगा भाई.
हा कितीला आहे पुरी पेटी?
ये आएगा 27-28 किलो.
कितीला आहे?
ये आएगा 2200.
2200. 2200 रुपयाला 27 ते 28 रुपये किलोची पेटी आहे. हिमाचलचा पेर आहे हा.
ये एक पेटी ये अभी लेने यही है भाई ये.
हे बघा इथे तुम्ही ॲव्होकॅडो बघताय. कितीला आहे पेटी? कितीला आहे पेटी?
700 रुपये.
700 रुपयाला. एकदम जास्तच झालेलं दिसतात. आणि हे काही ग्रेप्स कसे आहेत द्राक्ष?
1000 रुपये.
1000 रुपयाला पेटी. किती किलोची आहे?
ते 7 किलो है.
7 किलोची पेटी 1000 रुपयाला. हे बघा इथे ब्लूबेरी सुद्धा आहे. ब्लूबेरी कशी आहे?
ब्लूबेरी 1400.
2400 रुपयाला. 2400 रुपयाला. किती बॉक्स आहेत? 2, 4, 6, 12. 12 बॉक्स आहेत असे 2400 रुपयाला. हे बघा इथे ड्रॅगन बघताय तुम्ही. कसं आहे किलो?
ये 100 रुपये किलो है.
100 रुपये किलो आहे. तर बघा 1 किलो 2 किलो जसा रिटेल असतं ना भाव तसा सुद्धा घेऊ शकताय. 1 किलोमध्ये किती पीस बसतील? 4 पीस बसतील. रेडवाला आहे का सफेद?
रेड वाला है, रेड
रेडवाला ड्रॅगन आहे तुम्ही बघताय. 1 किलोमध्ये 4 पीस बसतील. आणि डाळिंब कसं आहे?
डालिम 150 रुपये किलो है.
150 रुपये किलो डाळिंब. तर हे बघा इथे तुम्ही ॲपल बघताय. किती किलोची पेटी आहे?
22 किलो.
22 किलोची पेटी आहे. आणि प्राइस काय आहे?
2200.
2200 रुपये 22 किलो. कुठला ॲपल आहे?
किलो है.
किन्नोर ॲपल बघताय तुम्ही. 22 किलोची पेटी आहे, 2200 रुपये प्राइस आहे. ओके. आणखीन काही इम्पोर्टेड द्राक्षे आहेत काही? कुठल्या कंट्रीमधले आहेत?
चाइना.
चायना ग्रेप्स बघताय तुम्ही. किती किलोची पेटी आहे?
6.5 किलो.
6.5 किलो. प्राइस?
1000 रुपये का.
1000 रुपये. ओके, 1000 रुपये. ग्रीन ॲपल हे कुठल्या मार्केटमध्ये असतात? पण आजपर्यंत मी कधी मार्केटमध्ये बघितलं नाही. पण हे ग्रीन ॲपल हे कसे देत आहे?
ग्रीन ये 2000 रुपये का पीठ.
2000 रुपयाची पेटी. 2000 रुपयाची पेटी. आणि किती किलो आहेत?
18 केजी.
18 किलो, 2000 रुपयाची पेटी. ग्रीनवाला ॲपल बघताय तुम्ही. आणखीन काय आहे तुमच्याजवळ इम्पॉर्टंट असं, म्हणजे रबुटन वगैरे आहे का?
ये देखो ना, ये चीज माल है.
हे बघा इथे तुम्ही ॲव्होकॅडो बघताय. कितीला पेटी आहे? पेटी कितीला आहे? 500 रुपयाला पेटी आहे.
कच्चा नाही क्या? थोडा कच्चा नाही क्या? कच्चा नाही. ओके. हा ॲपल कुठला आहे?
न्यूझीलंडचा आहे.
कुठला?
न्यूझीलंड.
न्यूझीलंडचा ॲपल बघताय तुम्ही. कसं देताय हा?
3400.
3400 रुपये. किती किलोची पेटी आहे मग?
18 किलो.
18 किलोची पेटी आहे. आणि जर कोणी इथे येतोय तर तो डायरेक्ट पेटीचाच भाव असणार का?
हा, पेटी पेटी होलसेल आहे.
होलसेल आहे, डायरेक्ट पेटीचाच भाव. इथे तुम्ही ऑरेंज बघताय, कसे देताय? 1400. 1400 रुपये. कुठला आहे ऑरेंज हा? South Africa. South आफ्रिकेचा ऑरेंज बघताय तुम्ही, 1400 रुपयाला बॉक्स आहे हा. किती किलोचे आहे? 10 किलो, 1400 रुपये. हे बघा, फ्रेश आले तिथे. आणि इथे चायना ग्रेप्स बघताय, हे कितीला? 1000 रुपयाला. किती किलो? 6 किलो, 1000 रुपयाला. हे बघा, इथे बॉक्स ओपन केलाय, याच्यामध्ये ना मलबेरी आहे. कितीला एक? एक एक मिनिट बघा. हे बघा, इथे तुम्ही मलबेरी बघताय. 80. अच्छा, अंकल बोलतात का 80 रुपयाला एक बॉक्स आहे. हे बघा, इथे तुम्ही ब्लूबेरी बघताय. ब्लूबेरीचे हे बघा दाणं बघा किती मोठं आहे. 100 रुपयाला एक बॉक्स आहे. मला ते दोन, एक मिनिट, एक दोन दे. एक मिनिट, एक मला टेस्ट करायला दे ना.
तो बघ तू.
3 बॉक्स दे. पेरू कंट्रीमधले 4 घेतो मी टोटल, कारण मार्केटमध्ये इझिली 250 रुपयाला मिळते एक बॉक्स. हे बघा, इथे किवी पण आहे.
ये भी दिखा भाई, जसवेरी.
कुठली आहे कंट्री? कोणती आहे? कुठल्या कंट्रीमधले आली? कौन से कंट्री से आया है?
विदेश का माल है.
अरे, विदेश का नाम तो रहेगा ना विदेश को. तर हे बघा, किवी बघा आणि कलर बघा किवीचा कसा आहे, मस्त. न्यूझीलंडची किवी आहे. कशी देता या? 500 रुपये बॉक्स.
भारी माल है एकदम, भारी माल है, भारी माल है एकदम.
एक बॉक्समध्ये किती असणार किलो? 59 पीस. 59 म्हणजे 59 पीस 500 रुपयामध्ये भेटणार. आणि किवीची साईज पण बघा, थोडीशी नरम आहे, चेक करून घ्यायला लागेल, पण मस्त डील आहे, छान आहे किवी. न्यूझीलंडची किवी आहे. आणि ग्रेप्स कसे देतोस?
800 रुपये का.
800 रुपये. किती किलो?
6.5 किलो.
6.5 किलो, 800 रुपये. चायना, चायना का माल. तर मार्केट बघा कसे मस्तपैकी ॲपल बिपल घेऊन चालले ऑरेंज बिरेंज. हे असे रिटेलवाले येतात, डायरेक्ट घेतात आणि मार्केटला विकायला जातात. हे बघा, इथे ॲपल बघताय तुम्ही. कसं आहे बॉक्स? 2500. 2500 रुपयाचा. किती किलो आहे? 27 किलो, 2500 रुपयाचा. कुठला आहे ॲपल? शिमलाचा आहे ॲपल. आणि बघा इथे तुम्ही, ही कशी आहे पेटी?
आएगी 900 रुपये की.
1500,
900.
900 रुपयाला पेटी. किती किलो आहे?
8 KG.
8 KG. बघा मस्तपैकी 900 रुपयाला मिळते इथे. इथे छोटावाला पण ॲपल बघताय, साईज आहे. हा ॲपल कुठला आहे?
शिमला का.
शिमलाचाच ॲपल आहे. ही कशी पेटी आहे मग?
ये आप 1200 की है.
1200 रुपयाला पेटी. किती किलो?
27 किलो.
27 किलो 1200 रुपयाला. बघा किती मस्तपैकी स्वस्त आहे. म्हणजे जर तुम्ही या मार्केटमध्ये येताय आणि जर तुम्हाला जर फ्रूटचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल, नवीन स्टार्टअप करायचा असेल फ्रूटचा, तर एकदम बेस्ट आहे APMC market. म्हणजे इथे ना तुम्हाला मस्तपैकी होलसेलमध्ये फ्रूट्स मिळतील, होलसेलमध्ये घ्यायचे आणि मस्तपैकी आपला स्टॉल लावायचा फ्रूटचा. म्हणजे हाय बेनिफिट, मेहनत पण आहे पण बेनिफिट पण आहे. तर एक स्टार्टअप जर तुम्हाला करायचं असेल ना, एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला या मार्केटमध्ये यायचं आहे, होलसेलमध्ये फ्रूट्स घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघताय डाळिंब कसे आहेत दादा? हां, 180 रुपये किलो.
180 पर KG है वो.
अच्छा, 180 रुपये किलो आहे. आणि डाळिंबाची साईज पण बघा कसली भारी आहे. हे बघा, एक नंबर साईज आहे डाळिंबाची, 180 रुपये किलो. इथे तुम्ही ड्रॅगन बघताय, कसं आहे ड्रॅगन?
100 रुपये किलो. 100.
100 रुपये किलो. 1 किलोमध्ये किती पीस येतील? 4 पीस येतील. लालवाला आहे का? लालवाला ड्रॅगन आहे. ओके. इथे पेरू बघताय, पेरू कसा आहे दादा? किती? 60 रुपये किलो पेरू. कुठला आहे पेरू? पुन्हा. हा कुठला ॲपल आहे?
हा न्यूजीलैंड एप्पल है.
New Zealand apple.
हाँ हाँ हाँ, एप्पल, हाँ न्यूजीलैंड का.
साईज बघा ॲपलची, रॉकेट ॲपल. ओके, कसे देता या?
हाँ, ये 2400 रुपये का आएगा आपको, 12.5 किलो.
कसे देता? 2400 रुपयाचं 12.5 किलो.
हाँ.
हा पेर बघा, पिवलावाला पेर. दादा कसे आहे? 1500 रुपयाला पेटी. किती किलो आहे? 10 किलो पेर आहे इथे 1500 रुपयाला. बघा साईज पण छान आहे. हे बघा इथे तुम्ही रबुटन बघताय, कसं आहे? कसं आहे? 500 रुपयाला दोन पीस बॉक्स. एक बॉक्स का दोन? अख्ख्या एक याच्यामध्ये दोन बॉक्स, जवळजवळ 1 kg असतील ना? 500 रुपयाला 1 kg. आणि जर एक घेतला ना तर 250 रुपयाला. ओके. आणि इथं मँगोस्टीन एक बॉक्स 600 रुपयाला. एवढे महाग आहेत का? साईज मोठे आहे म्हणून 600 रुपयाला एक बॉक्स. ओके. आणि हे 500 रुपये. याला काय बोलतात? अच्छा, आता मी विसरलो, पण तुम्ही कमेंट करून नक्की मला सांगा. लास्ट टाइम आपण आणलेला गेल्या वर्षी, भरपूर गोड असतोय हा, एकदम साखरेसारखा गोड लागतोय. कितीला आहे हा बॉक्स? 2 किलो 500 रुपयाला. 2 किलो 500 रुपयाला. ओके. प्लम बघा, प्लमची साईज बघा किती मोठी आहे. हा कसा आहे बॉक्स? 1100 रुपये. किती किलो?
1100, वही 1100 मी बोललो. हां, किती किती किलो असणार? 8 किलो. 8 किलो 1100 रुपयाला. ओके. तर आपण हे बघा ही वाली साईज घेतोय, 450 रुपये बोललाय. 2 बॉक्स घेतो. ओके. याचं काय लावणार?
इसे 550।
अरे 500 रुपये ले लो ना अभी, बराबर आहे. हा,
नहीं, वो एक ही है। 600 का बेच से 550 रुपये लगेगा।
हे असं दाबून बघायचं, कडक असलं ना का घ्यायचं नाही, कडक असला ना का समजायचा खराब आहे. हे बघा हा कडक आहे, दाबता नाहीत म्हणजे खराब आहे हा. हा बघा हा दाबते इझी, म्हणजे हा चांगला आहे. हे बघा आज तुम्ही ब्लॅकवाला चायना कंट्रीमधला ग्रेप सुद्धा बघून घ्या. हे बघा 6 किलो 1000 रुपयाचा, 6 किलो. तर हे बघा लोगान, लोगान आहे ना, ओके लोगान. तर हे बघा लोगान पण मार्केटमध्ये आले. कशी देते ही पेटी?
2500,
2500 रुपये पेटी. किती किलो?
12 किलो।
12 किलो. हे बघा
आगे देखो,
सेम लिची सारखंच असतंय. आणि आपण जे आपल्या घरी बर्ड्स आहेत ना, लिची आणि मँगो, त्यांना खूप आवडतात ते.
आगे देखो, एक मीठा रहेगा।
जी लिची असते ना आपल्या मार्केटमध्ये, त्याच्यापेक्षा कितीतरी गोड असते ही. छान. आता म्हणजे जस्ट मार्केटमध्ये स्टार्ट होते, जेव्हा मार्केटमध्ये येईल ना, जेव्हा ते आपल्या मार्केटमध्ये 200 रुपयाला 300 रुपयाला बॉक्स मिळतो ना, तोच इथे 80 रुपयाला बॉक्स मिळतो. आता जस्ट चालू होते. अच्छा है, बहुत मीठा है. बहुत मीठा.
चैनल का नाम क्या है?
Ashwin Gharat. हाँ, Ashwin Gharat, उनको पता है, उन्होंने सब्सक्राइब किया है, पहले से वीडियो देखते हैं वो.
मैं नहीं देगा मेरे को।
हाँ करो ना. खूप जण बोलतात सबस्क्रायबर कसे वाढवतो, तो बघा असे वाढवतो, जबरदस्ती सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगतो <laughs> युट्यूब. हे बघा इथे ॲव्होकॅडो बघताय तुम्ही, कितीला आहे? कितीला आहे ॲव्होकॅडो?
1600,
1600 रुपयाला.
ये 1400।
जास्तच महाग आहे इथे, 1600 आणि 1400. सगळे आपापल्या कामामध्ये व्यस्त, बिझी आहेत. आणि बघा इथे पिवला ड्रॅगन बघताय तुम्ही, 100 रुपये किलो. पहिल्यांदा बघतोय पिवला ड्रॅगन. बघा इथे तुम्ही डोनट पीच बघताय, डोनट सारखा आकार आहे म्हणून डोनट पीच. सर्व बघा एक साईज मध्येच आहेत. कितीला आहे हा एक?
क्या भाव?
हमरे हम बारे हमरे पेपर ना रखे.
एक कितीला आहे? 400 रुपयाला एक आहे.
हमरे 1000 व्यूअर नंबर.
आणि इथे रबुटन बघताय तुम्ही, 200 रुपयाला बॉक्स, पण थोडे खराब आहेत त्याच्यामध्ये. आणि इथे तुम्ही डायरेक्टली किलोच्या भावाने घेऊ शकता. हे आहेत 450 रुपये, हे आहेत 450 रुपये किलो. आणि हे बघा इथे तुम्ही ब्लूबेरी बघताय, ह्याच कंट्रीची आता आपण घेतली 100 रुपयाला बॉक्स, पण यांच्याजवळ 220 रुपयाला बॉक्स. बघा किती फरक आहे. थोडासा फिरायचा, फिरल्यावरती बरोबर सर्व होते.
ए मामा तार काकाली.
हे बघा इथे लोगान बघताय, लोगानच आहे ना? कसं आहे बॉक्स? 200 रुपये. 200 रुपयाला बॉक्स आहे. तरी मग किती असेल ही? अर्धा किलो 200 रुपयाला. काही कमी होणार का ना दादा? दोन पाहिजे बॉक्स. किती? 350 रुपये घ्या ना, बरोबर आहे. तर दोन बॉक्स घेतो, भरपूर गोड लागतात हे. लिची आणि मँगोला खूप आवडतात. दोन द्या. फ्रेश आहे ना? हा, भरपूर गोड आहे. मार्केटमध्ये आलं नक्की ट्राय करा हे. हे बघा असे बॉक्स येतात, मग नंतर या बॉक्समध्ये असे डिवाइड करतात आणि विकतात. हे बघा साईज बघा, लिचीपेक्षा पण भारी लागतात हे. ॲपल बघा दादा, कशी आहे ही पेटी?
ये 2500 का,
हा, 2500 रुपये. किती किलो?
ये 26-27 का।
26-27 किलो असणार, 2500 रुपये. आणि पेर
भाव बताएंगे तो इसमें कम कम भी हो जाता है ना,
कम पण होते. अच्छा,
जैसे कम भी हो जाता रेट इसका।
त्या पुढचा आहे ना, हा 2600 रुपये आहे बघा. हा वाला 2600 रुपये. किती किलोची आहे?
26, 27, 28 किलो।
26, 27, 28 किलो असणार. आणि हा वाला
ये 1800, 1700।
1800, 1700, जसा भाव असेल तसा. बघा इथे तुम्ही कडकडे बघताय, 800 रुपयाला पेटी येणार, 14 किलो माल असणार. सेम पेर सारखा दिसतो, आम्ही याला कडकडे बोलतो. तुम्ही काय बोलताय नक्की कमेंट करून सांगा. बघा इथे ॲव्होकॅडो बघताय, हा जो तुम्हाला ब्लॅक कलर दिसतोय ना, असं म्हणजे खराब झालेला नाही, तसंच आहे हा कलर याचा. आणि साईज पण खूप छान आहे बघा, साईज मी तुम्हाला दाखवतो.
ये देखो साइज दिखाओ सर, ये बड़ा
हा बघा साईज बघा किती मस्तपैकी आहे, छान साईज आहे. 2 ते 3 दिवसामध्ये रेडी होतील ना खायला?
2 ते 3 दिवस।
2 ते 3 दिवसामध्ये रेडी होतील खायला. 4 किलोचा माल 1200 रुपयाला. खूप जागेवरती विचारला तिथे 1600, 1500. जाऊ दे, चला आपल्याला घ्यायचं आहे तर एक पेटी घेऊया. ही त्या पेटी. तर हा बघा हा दादा इथे आपल्या जवळ आपल्याला आता चेरी दाखवणार आहे. इम्पोर्टेड चेरी असणार का? ओके. कुठल्या कंट्रीमधली चेरी आहे?
हे आपल्याकडं
New York, USA.
नहीं, USA.
Okay. कशी देता ही?
ही आपण 2.5 किलो चेरी देतो आपण 2600 रुपये.
हा, 2.5 किलो चेरी 2600 रुपये. चेरीचा दाणा बघा, एक नंबर साईज आहे. ही खायला कशी असते? गोड असते का भरपूर?
गोड आहे.
आपण टेस्ट करूया. एकदम गोड आहे आणि ज्युसी आहे आणि नुसती मांसाने अशी भरलेली आहे. अप्रतिम, एक नंबर. 2.5 किलो कितीची आहे?
ही 2600 रुपये.
2600 रुपयाची. पैसा वसूल आहे, जबरदस्त. आणखीन इथे तुम्ही ब्लूबेरी बघताय. ब्लूबेरी किती 12 पीस असणार ना?
हो, हे 12 पनेट्स असतात हे.
आणि कशी किलो?
हे आपण 2100 रुपयाला ट्रे देतो.
2100 रुपयाला ट्रे आणि एका बॉक्समध्ये 12.
12 पनेट.
अच्छा, आणखीन काय आहे तुमच्याजवळ?
हे ॲप्रिकॉटचे, पण हे डॅमेज माल येतो.
ॲप्रिकॉट. अच्छा.
ड्रॅगन आहे आपल्याकडं.
ड्रॅगन पण आहे. ड्रॅगन कुठला आहे हा?
हे व्हिएतनाम.
अच्छा, एका बॉक्समध्ये किती पीस असणार?
हे 20 पीस येतात.
20 पीस. एका याच्यामध्ये 20 पीस असणार. कुठला आहे हा ड्रॅगन?
व्हिएतनाम.
आणि प्राईस काय आहे?
याचे आपण 1000 रुपये.
1000 रुपयाचे 20 पीस. आणि इथे काय हे द्राक्ष?
हे फ्रेश शाईन मस्कट ग्रेप.
चायनाच आहेत का?
हो.
चायना द्राक्ष बघताय तुम्ही, ग्रेप्स. अरे बापरे, प्लॅस्टिकची वाटतं अशी बाहेरून बघून, पण रिअल आहेत हा.
ग्रीन.
एक नंबर. दादा असं उचलून दाखव ना एक साईज बघा, मस्त. अरे बापरे, एक नंबर साईज. China grapes. ही कशी पेटी देताय तुम्ही?
हे देतो आपण 1400 रुपये.
1400 रुपये. किती किलो?
हा 5 किलो माल आहे.
5 किलो.
येस.
एक मिनिट, आपण एक टेस्ट करूया, बघूया. कधी खाला नाही, चायनाला कधी जाणार काही माहिती नाही. APMCला भेटत, येऊन घेऊ शकतो आणि टेस्ट सुद्धा करू शकताय. खूपच गोड आहेत, थोडं पाण्यासारखे पण लागतात, पण सही आहेत. हे बघा, इथे मिनी ऑरेंज आहेत. कसे आहेत दादा?
ये 1300 आएगा, रेट वाला 1400 आएगा, सिटले का बिना बीच का है।
हे 1300 रुपयाला.
1400 आएगा।
हे काय बिना बीजचा, याच्यामध्ये बी नसणार. हे कितीला? 1400 रुपयाला आहे. कुठल्या कंट्रीमधलं आहे? साऊथ आफ्रिकेचा बघताय तुम्ही. किती केजी असणार तरी पण?
10 kg.
10 KG, 10 kilo. हे बघा, चिली कंट्रीमधला ग्रीनवाला ॲपल बघताय तुम्ही. हा खायला कसं असतोय? गोड लागतोय का? गोड.
खायला गोड लागते.
आणि ही कशी देते पेटी? याची पेटी 1500 रुपये पेटी. किती केजी? 20 किलो. तर फायनली आता आपण मार्केट एक्सप्लोअर केलेलं आहे आणि जे जे आपल्याला फ्रुट्स हवेत ते आपण फ्रुट्स घेतले. फक्त मँगो स्टीमच नाही आपल्याला भेटला, म्हणजे आपल्याला ज्या प्राईजमध्ये पाहिजे होतं ते, कारण आता कसं सीझन पण आहे तर आता प्राईज कमी पण नाही होणार. तर मँगो स्टीम नाही घेतले, बाकीचे जे जे मला फ्रुट्स पाहिजे होते ते सर्व घेतले. आणि पाऊस पण स्टार्ट झाला. तर आता मी घरी चाललो आहे आणि ज्याला कोणालाही या मार्केटमध्ये यायचं असेल तर मी तुम्हाला एकदा टायमिंग पण सांगतो. सकाळी ना लवकर येण्याचा प्रयत्न करा, तरी पण 7 ते 8 वाजेपर्यंत या, मस्त तुम्हाला स्वस्त फ्रुट्स भेटतील या मार्केटमध्ये. आणखीन जेव्हा तुम्ही या मार्केटमध्ये येणार तेव्हा रिक्षावाल्याला फक्त APMC fruits market बोला, APMC Vashi fruits market तुम्हाला बरोबर या मार्केटमध्ये घेऊन येईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कुठला आहे हा पेरू? हा हिमाचलचा.
हिमाचल का है.